बघा या छोटूला घर बनवून देतो आर्यन. हो, नाव का तुझं? हा बघ, चांगलं लागतंय.
हम्म, गोड आहे.
ह्या काजू पूर्ण न कापता त्याच्या आतमधला जो गर आहे तो गर अख्खा कसा बाहेर काढतात ती टेक्निक आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मोबाईलवर चॅटिंग करतोय, कोणाशी मैत्रिणीशी करतोय का मित्रांशी करतोय माहिती नाही, ते काय तो आपल्याला सांगणार नाही. कोण अरे मांजर आहे की भोका आहे?
काय?
भोका आहे, भोका आहे. हा बघा, हे बघा, ह्या दोन कोंबड्या आहेत आतमध्ये. ह्या दाखवतो तुम्हाला.
भाज्याला घेऊन जाय.
ह्या बघा, दोन कोंबड्याने कुटकुट धरला नाही. ही बत्ती आहे, ही बत्ती आजकाल कोणाच्या घरी जास्त बघायला भेटत नाही. पूर्वी लाईट गेली की ही बत्ती पेटवायची.
दिवाबत्ती.
उजेड मस्तपैकी वास यायला लागलाय आणि माझ्या तोंडाला पण पाणी सुटते.
दाखव. तेजस.
भारी मटणासारखी लागते रे. नमस्कार मंडळी, कोकणची माणसं यूट्यूब चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय. तर मंडळी, कोकणचा रानमेवा म्हटलं की त्याच्यामध्ये आंबा, फणस, काजू अशा कोकणातल्या खूप साऱ्या फळांचा समावेश होतो. त्यातील काही फळं ही आपापल्या सीझननुसार येत असतात. सध्या तर आता सीझन चालू आहे आंबा, फणस आणि काजू. फणस अजून छोटे छोटे आहेत, फणस काय मोठे नाही झालेत, कैऱ्या पण लागल्यात कुठे कुठे. आणि काजू, काजूचा सीझन चालू आहे आणि आम्ही आज चाललो आहे काजू काढायला चाललो आहे. तेजस, विनोद आणि अमित हे बघा चाललेत. आम्ही चालले आमच्या शेतात चालले काजू काढायला. बघूया आधी काजू कोणी ठेवलेत की काढून नेलेत. खूप दिवस शेतात गेले नाही काजू काढायला, पण आता चाललोय. तर चला, कोयत्या वाजवत आहे काय?
हो.
हे बघा, कुऱ्हाड वाजवत आहेत. खूप मेहनतीचं काम असतं. आलात कुठून? हे बघा, साताऱ्यावरून आलेत. कोयती, कुऱ्हाड. हे बघा, इथे कोयत्या पण पाजवल्या नाहीत. हे बघा, हे बघा, इथे दोघं जण बसलेत. काय करता रे? काय करता हो? खेळता हो? हा कुठला गेम खेळतोय? काय करतोयस काय? कशासाठी? कशाला काटे तोडतोयस?
खेळायला.
अरे मग काय खेळतोयस? कशाने खेळणार आहेस?
त्याला घर बनवून देतो.
घर? बघा, ह्या छोटूला घर बनवून देतो आर्यन. हो, नाव का तुझं? हा बघ, यज्ञेश. यज्ञेशचं घर बनवायचं काम चालू आहे. हा बघा, आर्यन त्याला घर बनवून देतोय. तर चला आता पुढे जाऊया आपण. बघा आम्ही चाललोय आणि तेजसने घेतले. बघा, तेजसने केवढी पिशवी घेतलं नाही. तेजस एवढी पिशवी घेतले, भेटणार आहेत का एवढ्या? काय भेटले? हा बघा, रस्त्यावरची काजू उचलला नाही. कोणाची काजू आहे अशी? कोणाची पण काजू उचलायची नाही.
तर चला पुढे जाऊया आता शेतात. आम्ही थोड्या टायमात पोहोचणार आहे आता. तर मंडळी आता आम्ही फायनली आमच्या शेतात पोचलो आहे. आणि हे बघा, हे आमचं काजू आहेत.
हे बघ, एक गावली,
हे बघा,
एक गावली
अरे कोवळ्या काढू नकोस,
बघ.
जून असतील त्याच काढ. तेजस काय कशा पण कोवळ्या वगैरे काढत बसतो. बघा इकडे काजू आहेत, तर बघूया. हा बघा,
काय
त्याच्यातील आपण जून जून कोणत्या कोणत्या काजू आहेत त्या काढायचे आहेत. हे बघा घड लागलेत, याच्यामध्ये ज्या जून असतील त्याच काढायला पाहिजेत. कोवळ्या काढून काय फायदा नाही आहे. विनोद खाली पडलेलं जमा करतोय. किती भेटल्या बघा, विनोदला तीन चार भेटले. तर ओल्या काजू पण आपल्याला काढायचे आहेत. हे बघा इथं बोंड लागले, बोंड खायला पण मस्त लागतं. आणि ह्या काजू आहेत. आता ह्या काजूमधल्या कोवळ्या कोणत्या आहेत आणि जून कोणत्या आहेत त्या आपण कशा ओळखायच्या. हे बघा, हे अशी आहे ना काजू, अशी दाबून बघायची. तर दाबून जर ती थोडी अशी आतमध्ये दबली ना तर ती कोवळी असते. आणि जर कडक लागली, हे बघा ही थोडी कडक आहे, हे बघा ही थोडी कडक आहे, कडक आहे म्हणजे ती जून असेल म्हणून ती अशी काढायची. हे बघा इकडं आता अमित चढलाय काजूवर, तेजस पण चढतोय. हे बघा, हे सावकाश चढ. आणि अमित बघा कुठे चढलाय तो बघा, तो वरून एक एक काजू खाली फेकलाय आणि ती आपल्याला जमा करायची. तेजस पण चढतो झाडावर. हा बघा प्रॅक्टिस करतोय. तेजस तुला जून आणि कोवळ्या समजतात काय? हा काय थोडे थोडे समजतात, कोवळ्या काढू नकोस. चला आता आपण अमित वरून काजू फेकतोय खाली, ते आपल्याला जमा करायचे आहेत. चला बघा अमितने आता बोंड काढला नाही, टक टक. बघा तेजसने कॅच पकडला नाही. तेजस बोंड चांगला आहे.
न वल्लान ते आहे.
हा बघा आता तेजस खाणार आहे बोंड. हे बघा चांगले लागते.
हम्म हम्म गोड आहे.
ह्या वर्षातलं पहिलंच बोंड खातोयस. हा बघा बोंड भारी लागतंय. कच्चं बोंड खाल्ले की घसा बसतो, म्हणून पिकलेलेच बोंड खायला पाहिजे. हे बघा अरे विनोद इकडं काजू काढतोय.
अमित बघा कसा जातोय ह्या फांदीवरून त्या फांदीवर, त्या फांदीवरून त्या फांदीवर. आहेत का अमित काजूवरती? काजू आहेत, बघूया आज किती आपल्या काजू भेटतात त्या. हा बघा तेजस गरकू देतोय वरती, भरपूर थोड्या लांब लांब काजू आहेत त्यामुळे हात नाही पोचत आहे. असे गरकू बनवतोय. गरकू आणायचं विसरलो आम्ही. मग या झाडाची फांदी तोडून त्याचे गरकू बनवले आणि ते गरकूने आता आम्ही लांब लांब काजू आहेत त्या काढणार आहेत. तर मंडळी हे बघा, ह्या काजू आहेत ना, ह्या काजू पूर्ण न कापता त्याच्या आतमधला जो गर आहे तो गर अख्खा कसा बाहेर काढतात ती टेक्निक आज मी तुम्हाला दाखवणार आहे. टेक्निक त्या काजूला पूर्ण कापायची गरज नाही, अख्खाच्या अख्खा गर आपल्याला खायला मिळणार आहे. दाखवतो तुम्हाला. हे काजू आहेत, तर ही काजू आपण काढायची आहे. ही काजू काढल्यानंतर ही काजू आहे ना, बघ ह्याचा जो हा भाग आहे, हा भाग आहे असा कातळ असतो ना त्याच्यावरती असा घासायचा. हा बघा,
हे बघ,
हा बघा असा घासायचा. त्याच्यानंतर मग ही आपली चप्पल असते, चप्पलची जी खोट आहे ना ती ह्या भागावर इकडे ठेवायची अशी आणि असं दाबायची. हे बघा अख्खी काजू आली बाहेर. ही टेक्निक बघा. त्याच्यानंतर ही अशी साईडला करायची, हे कपडा घेऊन यायचा आणि ही काजू अशी बाजूला घेऊन असा तो त्याचा चीक आहे, हा बघा चीक पुसायचा, कारण तिला चीक असतो भरपूर.
बोंड कशाला भरलीशी?
हे बघा, हे बघा ही मस्तपैकी काजू आता आपल्याला खायची आहे. हे बघा काजू इकडे जमा करतायत.
दे.
किती काजू भेटले रे?
भरपूर राहू द्या.
नको.
बघ, एका टायमिंगला भरपूर राहू द्या.
हे बघा एवढ्या काय काजू काय जास्त तरी पण नाही भेटलेत. चला एवढे तरी भेटलेत. हे बघा आता हे काजू आहे त्याचेच खातोय बघा. हे बघा टी शर्टलाच पुसतोय. आता खा. हा बघा एकदम सोपी पद्धत आहे काजूची. काजू फोडायची गरज नाही, काय नाही. एका साईडने तेवढी घासायची कातलावर आणि पाय देऊन तिला पूर्ण गर तिला बाहेर काढायचा.
तर मंडळी आता काजू घेऊन आम्ही घरी चाललोय आणि आता घरी जाताना आपला मित्र भेटला इथं. हा बघा आपला मित्र इथं बसलाय, कमल. कमल काय करतोयस?
काही नाही भाऊ, मोबाईलवर सध्या चॅटिंग करत आहे.
हा बघा मोबाईलवर चॅटिंग करतोय. कोणाशी मैत्रिणीशी करतोय का मित्रांशी करतोय माहिती नाही, ते काय तो आपल्याला सांगणार नाही. पण बघा, आम्ही पण दमलोय जरा, इथं सावलीत बसलोय. हा बघा हा इथं टाइमपासला बसलेला असतो बघावं तेव्हा. हे बघा, तर चला आता इथून आम्ही चाललोय घरी चाललोय.
फ्रीज मधली बॉटल दे विज्ञा, विज्ञा फ्रीज मधली बारकी बॉटल दे
हा पाणी घेऊन ये, पाणी घेऊन ये, चल. तहान पण लागले खूप.
विज्ञा.
आता इथं आम्ही पाणी पितो आणि मग आपला पुढचा रस्ता धरतो.
ए म्हाताऱ्या, पाण्याची बॉटल एक दे.
हे बघा, चला आता पाणी पिऊन झाले, आता आम्ही इथून घराचा मार्ग धरतो.
पाचशे रुपये
तर चला बघा, ए बॅट ठेवा आता, बॅट घेऊन नाही जायचं कुठं, चल. हा बघा तेजस बघा कसरत करतोय. चला आता इथून आम्ही चाललोय घरी. हे मंडळी आता फायनल आम्ही हा काजू घेऊन घरी आलोय. आणि हे बघा आता आम्ही या काजूची भाजी बनवणार आहे. काजू हा बघा तेजस आणि अमित बियांची पाठीमागं बोंड असतात, ती बोंड काढतात बघा. हे बघा मस्तपैकी आता ह्या बियांची आपल्याला भाजी करायची आहे आणि खायची आहे भाकरीसोबत. हा बघा, ए त्याच्या हाताला चीक लागेल रे. हे बघा, तर चला माझं काम चालू आहे.
अबो.
हे बघा बिया कापतोय. हे बघा काजूच्या बिया आहेत, तर ह्या काढायच्याच आपल्याला, कापून देतो मी. नंतर आपल्याला कापून झाल्यानंतर भाजी बनवायची आणि मस्त अशी भाजी खायची आज आपल्याला.
ते टाक पाण्यात,
हे बघा तेजसला काढता येतात काय? हे बघा इकडे
इकडे टाक, पाण्यामध्ये टाक.
तेजस काजूच्या बिया काढतोय.
हम्म.
हे बघा,
काय करेल
हे बघा इकडे बिया काढतायत मस्तपैकी. आणि ते गरम पाणी घेतलंय, त्या वाटग्यामध्ये गरम पाणी आहे, त्या गरम पाण्यामध्ये त्या बिया टाकल्यात. मग ते गरम पाणी असेल तर त्याचा चीक पटकन निघतो. हा बघा तेजस बघा, तेजसच्या हाताला चीक लागणार आहे बहुतेक. आणि प्रणीत एक नवीन माणूस अजून ॲड झाला आपल्यामध्ये. चला प्रणीत एक कुक आहे, आचार्य प्रणीत. आणि ही प्रणीत आपल्याला मदत करणार आहे भाजी बनवायला. प्रणीत भाजी बनवतोस ना?
हा मग भाऊ आहे माझा एक तरी.
कशी बनवतोस? भाऊ आणि तू दोघांनी भाजी भाजी मस्तपैकी बनवायची आज. तर चला इकडे बघा, इकडे आमची मनी. कोण अरे मांजर आहे की भोका आहे?
काय
भोका आहे, भोका आहे. हा बघा
चावल.
म्याव, म्याव. अहो, किती शांत आहे बघा. म्याव. तर चला, आता आपल्याला यांची मस्तपैकी भाजी बनवायची आणि भाजी बरोबर मस्त भाकरी बरोबर खायची. हे बघा कोंबडी पण आलेत, पण आमचा काय कोंबड्यांचा आत भेद नाही आहे, त्याच्यामुळे ह्यांना काय पकडून काय फायदा नाही.
कोंबडी पण आली.
बघा दोन तलगी आहेत आणि हा कोंबडा आहे.
एक कोंबडा.
हा बघा, ही आपली चूल आहे. आता या चुलीवरती आपल्याला ते भाजी बनवायची आहे ती. तर आता लाकडं आणायची आहेत आपल्याला.
अरे माझी छोटी नको पेटायला करत होतो.
हा आहे कोंबड्यांचा खुराडा.
तुला कोण सांगितलं?
दोन कोंबडी इथं कुटकुट धरल्या नाही वाटतं है ना.
हो,
हे बघा ह्या दोन कोंबड्या आहेत आतमध्ये. हा दाखवतो तुम्हाला.
भाज्याला घेऊन जा.
ह्या बघा दोन कोंबड्या आणि कुटकुट धरला नाही.
हा,
आणि इकडे बघा
होतोय.
थोडस
थोडंसंच होत नाही.
थोडं रॉकेल ओततोय, विस्तो पेटत नाही म्हणून
हात काले झाले. जरासं होत.
थोडंसं रॉकेल ओतून आता विस्तो पेटवणार आहे. ना आता हा बघा फायनली आता विस्तो पेटलाय वाटतं. हा तेजसने विस्तो पेटवलाय. चला आता लाकडं बिकडे लावा आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करा. आता ही बघा ही बत्ती आहे. ही बत्ती आजकाल कोणाच्या घरी जास्त बघायला भेटत नाही. पूर्वी लाईट गेली की ही बत्ती पेटवायची उजेडासाठी, पण आता या बत्त्या काय कमीच झाल्या आहेत.
दिवाबत्ती.
हा बघा आम्ही बत्ती पेटवून दाखवला ना आपल्याला. हे बघा ही बत्ती काचेची बॉटल आहे.
ठेव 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 ठेव.
त्या काचेच्या बॉटलला बघा कसे बत्ती बनवले त्याला पत्र्याने गोल असा पत्रा लावून त्याच्या आतमध्ये कापडाची वात असते. आणि जेव्हा लाईट गेली की ह्या बत्तीचा जास्त वापर करायचे, पण आता ह्या बत्त्या पण कमी झाल्या आहेत आपल्याकडे बघायला. ह्या बघा एवढ्या आता काजू आम्हाला भेटल्या. आता ह्याला याची आपल्याला भाजी बनवायची आहे.
थांब जरा.
ह्या बघा आता ह्या बिया भरतोय आम्ही सुपामध्ये भरून तिकडे आता एका साईडला ठेवणार आहे. आणि ह्या बिया सुकवायच्या आहेत. ह्या बिया सुकवणं आहे ना, ज्यावेळी आजूबाजूला अशी जनावरं वगैरे फिरतात घराच्या वाटली, त्यावेळी ह्या अशा बिया आहेत ना त्याला आग लावतात. म्हणजे अशी लाकडं बिकडं पेटून त्याच्यामध्ये टाकतात, त्याच्या वासाने जनावरं पळून जातात, असे पहिले लोक बोलायचे. असे अजून पण आमच्याकडे करतात. त्या बिया बघा अमितने आहे ना इकडे सुकाशा घातल्या त्या बघा. या बिया आता सुकल्यानंतर त्याचा वापर करणार आहे आपण ते जनावरं पळवण्यासाठी. बघा आता बिया धुतोय आम्ही, त्याला चीक आहे ते गरम पाण्यामध्ये टाकल्या, त्याच्यामध्ये ते चीक निघालाय. आता धुणार आहे. तेजसनी बघा म्हणीला घेतला नाही तेजसनी.
बघ, फोन कर.
हम्म.
हा बघा कसा घेतला नाही, असे गोंजारतोय लहान मुलांसारखं गोंजारतोय.
थांब ये.
बघा
थांब रे.
गेला मनी त्याच्याकडे रागवलाय तो, तो का तेजसजवळ थांबत नाही.
घाबरतो.
तेजस तू त्याला घाबरतोस का तो तुला घाबरतोय का समजत नाही.
हम्म, बघ आलं.
हा हो का
हम्म. हम्म.
मंडळी, हा बघा आमचा कूक आहे, प्रणित कूक आहे. आणि प्रणित आज आपल्याला बियांची भाजी कशी करणार आहे ती दाखवणार आहे आपल्याला करून भाजी. आणि हे बघा त्याच्यासाठी काय काय वापरणार आहे, बटाटे आहेत आणि टोमॅटो हे, आणि हे बटाटे गावठी आहेत, घरचे आहेत.
गावठी आहेत बटाटे. हा, भाऊच्या घरचे आहे ते.
हां हा बघा हा भाऊ आहे, भाऊने इकडं त्यांच्या पाठीमागे घराच्या पाठीमागे जे परसावण आहेत त्या परसावणामध्ये अशी भाजी केली होती.
टॅमॅटो,
भाजीपाला लावला आहे तिकडं, त्याच्यामध्ये बटाटे पण लावले होते आणि भाजी पण.
टॅमॅटो पण, टॅमॅटो कांदा फक्त बाजारचा आहे.
हा फक्त हा कांदा तेवढा बाजारी आहे, बाकी
कोथिंबीर
कोथिंबीर,
कोथिंबीर केली होती भाऊने. कोथिंबीर कुठे आहे? नाही तिकडे, हा त्या मळ्यामध्ये आहे कोथिंबीर.
कोथिंबीर आहे तिकडं आहे, मलाच आहे.
आणि हे बघा हे बटाटे पण गावठी आहेत, घरगुती बटाटे आहेत. आणि टोमॅटो पण बघा प्रणित कांदा कापतोय बघा. चला आता तिकडे परसावणात जाऊन अमितने भाजीपाला केलाय तो पण आपण बघून येऊया काय काय केलाय तो. चला बघा अमितने मळा केला इकडं मस्तपैकी साड्या बिड्या लावण्या, कोंबड्या आतमध्ये जातात ना कोंबडी, म्हणून हे अशा साड्या लावल्या. आणि काय काय केलंय ते आपण बघूया. हे बघा हे झेंडूची फुलं पण लावलेत आणि भेंडी पण लावले. हे बघा भेंडी आहे आणि हा भाजी आहे ही पोकला कोकला काय बोलतात हे. विनोदी कुठली भाजी आहे रे? कोकला. हे बघा ही कोकल्याची भाजी आहे. आणि हे बघा हे इकडं टोमॅटो, टोमॅटो पण आहे. टोमॅटो तो मस्त खूप लागलेत, मेहनत केली अमितने खूप. हे बघा आणि हे बघा इकडं शेंगा, वालपापडीच्या शेंगा पण लावल्या आहेत. हे बघा मस्त बाग सजवले अमितने. आणि तिकडे वांग्याची पण झाड आहेत.
आतमध्ये जा.
हे बघा इकडे टोमॅटो आहेत, टोमॅटो अजून कच्चे आहेत. हा बघा विनोदने एक काढला, विनोद दाखव, एक काढलाय मस्त की खूप लागलेत. अमितची मेहनत आहे ही सगळी. हे बघा
माझी नाही बाबा,
मग कोणाची आहे? अमितची आणि अमितच्या आईची मेहनत आहे. अमितने पण आईला मदत केली. आणि इकडं वांग्याची पण झाड आहेत, वांगी पण लागलेत.
भेंडी पण टाकाय.
ते शेंगा काढून घेऊन आला, हा बघा खातोय. शेंगा भाजी करायची होती पण हा एक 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 असा आता कर काढून खातोय.
चला आता बटाटा आणि कांदा आणि टोमॅटो कापून घेतलाय.
चमचा चमचा
हे तिखट मीठ आहे. आणि आता चुलीवरती हे बघा पातेले ठेवले चुलीवरती. आणि काय टाकतोय प्रणीत?
तेल,
बघा पहिला तेल टाकतोय.
खूप टाक जरा.
हे बघा तेल टाकतोय प्रणीत. आणि तेल नंतर आता काय टाकणार आहेस
मोहरी टाकली,
प्रणीतने? आता त्या तेलामध्ये मोहरी टाकली
ते जिरा आहे,
आणि हे जिरं टाकलं नाही. हे बघा
ते ते दे, कांदा दे,
काही पाहिजे
तडकाला लागले.
कांदा दे,
जिरा मोहरीची फोडणी देतोय आणि तडकतोय.
थोडा लाकूड पाठीवर नाही करपून जाईल.
जिरं मोहरीमध्ये हा बघा कांदा टाकतोय.
लसूण हो
कांदा मस्तपैकी तेलामध्ये परततोय. हे बघा वास पण मस्त आलाय फोडणीचा. मस्तपैकी लसूण, कांदा, जिरं, मोहरी, कढीपत्ता मस्त फोडणी दिले. हे बघा हा बघा तिखट टाकलं नाही, इकडे मीठ आहे.
इधर
गरम मसाला पाहिजे
हा अंतर थोडा गोडा मसाला पण आहे.
आणि गोडा
सगळं टाकतोय प्रणीत. हे बघा हळद पण टाकले. हा बघा प्रणीतला मदत करणार आहे. हा बघा त्याच्या हाताखाली एक मेंबर ठेवलेला आहे आम्ही, तेजस, आणि अमित पण त्याला मदत करतोय.
काय आहे? हा टाक.
हा बघा अजून त्याच्यात गरम मसाला पण ॲड केलाय.
झणझणीत होणार आहे.
एकदम झणझणीत करणार आहे तिखट मस्तपैकी.
वास बघ.
हा गोडा मसाला आहे, टाकले.
आणि त्याच्यामध्ये अजून हा गोडा मसाला ॲड करतोय. हा बघा गोडा मसाला टाकला नाही.
झाकण दे.
पाणी घे, पाणी पाणी पाणी.
आता याच्यामध्ये पाणी टाकतोय. हा वास मस्त यायला लागलाय. हे बघा
त्यांना बरोबर वास मी दाखवू शकत नाही.
तुम्हाला ही रेसिपी दाखवतोय, वास कसा येतोय तो तुम्हाला दाखवू शकत नाही. हे बघा आता याच्यामध्ये
टोमॅटो आहे,
टोमॅटो टाकतोय आणि बटाटा पण टाकतोय. बघा मस्तपैकी. आणि या काजूच्या भाजीमध्ये जवळा टाकून खूप छान लागते भाजी. पण आमच्यातले याच्यातले हे बघा हे मेंबर आहे त्याच्यामध्ये जवळा न खाणारे पण आहे त्याच्यामध्ये. जवळा टाकून खूप छान लागते.
धर काजू.
कडे होते जरा.
हे बघा आता पहिले त्याच्यानंतर काय करणार आहे आपण?
काजू टाकणार,
हां
मीठ टाकलंच आहे.
मीठ, अजून मीठ टाकायचं आहे.
त्याच्यानंतर आता काजू टाकणार आणि त्याच्यानंतर मीठ टाकायचे राहिले तर चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे.
हो
हे बघा
जॉईंट जॉईंट आहे ते काढतोय.
तुम्ही पाठवच कर.
हे बघा काजू टाक रे. बघा काजू टाकतोय मस्तपैकी. आता कड काढणार आहे आणि मस्त आपल्याला आज ही भाजी खायची आहे.
आता ते आडव करेन.
भाकरीसोबत भाजी खाणार आहे आपण. हे बघा मस्त तोंडाला पाणी सुटायला लागले.
जिभेला दाखव.
मस्तपैकी वास यायला लागलाय आणि माझ्या तोंडाला पण पाणी सुटते.
नको.
तर बघा प्रणितने खूप छान अशी आज रेसिपी आपल्याला दाखवले, खायला मस्त मजा येणार आहे.
तेजस.
पण काय ह्याच्यामध्ये आज जवळा नसणार आहे, त्याच्यामुळं जवळा टाकून भाजी खूप छान लागते.
भाकऱ्या आणायच्यात का? भाकऱ्या होय भाऊ, भाकऱ्या नाही.
तर चला आज आपण ही व्हेज रेसिपी खाऊया.
आमच्याकडे जास्त कल्ली होतं.
आंबा पण आणला होता एक, आणि त्या आंब्याचं आपल्याला खरबाट पण करायचं आहे. हे बघा खरबाट करून पण जरा खाणार आहे. आणि तोंडाला माझ्या पण पाणी सुटले. मस्तपैकी तिखट मीठ टाकून खरबाट पण खायचं आहे आपल्याला.
जिबल्या जिबल्या दाखव याला.
हे बघा, हा बघा तो तिकडं आंबा कापतोय आणि हा बघा ह्याच्या तोंडाला पाणी सुटायला लागलं. हे बघा, हे बघा इकडे भाजी शिजते आमची आणि तोपर्यंत आम्ही टाइमपाससाठी हे बघा इथे खरबाट बनवले. चला खरबाट खाऊया, तोंडाला पाणी सुटले तर थोडं थोडं खाऊया. हे बघा, हां भारी लागते. कसं झालंय,
लग्नाची आहे.
मस्त.
भारी झालंय.
पाणी सुटले आणि मस्त. ही कैरी मला वाटतं कलमाची आणली आहे ना,
हो.
हम्म पडलेले गावले, काढले नाही.
मस्त. चोरले नाही, पडली होती ती घेऊन आले. नाही तर मला कोणाला तरी कलमाच्या झाडावरती चोरून आणले की काय.
मस्त गोड आहे.
मस्त. आणि कलमाची कैरी थोडी गोड असते, तर खूप छान लागते.
कैरी आणली आहे.
हे बघा आता याच्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ टाकायचं राहिलं होतं आणि मीठ टाकते. हे बघा मीठ टाकून झाले मस्तपैकी. आता भाजी शिजते, वास यायला लागलाय, कधी खातोय असं झालं आता.
हम्म टाकले.
आपापल्या भाकऱ्या घेऊन या.
चला तर मस्तपैकी भाजी आणि भाकरी खायची आपल्याला. तर मंडळी फायनली आमची आता भाजी शिजली.
मसाला चांगला.
आता ही भाजी आणि हे बघा ही भाकरी, भाजी आणि भाकरी मस्तपैकी आपल्याला खायची आहे. भाजीचा वास खूप छान सुटलाय, तोंडाला पाणी सुटले. तर चला तर चला आता आमची जेवायचा टाईम झाला आमचा आता. हे बघा भाकरी आहेत मस्तपैकी, आता आम्ही जेवणार आहे. चला रे कसं झालंय बघूया.
घ्या भाकरी.
हे घ्या भाकरी बिकरी घ्या. हे बघा
तुम्ही सांगा कसं झालंय.
सगळेजण आता जेवायच्या तयारीत आहेत, कधी एकदा खातोय असं झालंय सगळ्यांना.
ते हे कुठे ठेवलं?
हे बघा
सरबत ते काय
हो, तेच घे इकडे.
कसं आलं प्रणित,
मी बनवलंय, तुम्ही सांगा.
तू बनवलेस काय? विनोद सांगेल. विनोद कसं आलंय? एक नंबर झालंय ना.
गावची खाण्याची चवच वेगळी असते.
हा गावची भाजी आहे आणि पद्धत गावचीच आहे, भाजी बनवण्याची पद्धत गावची आहे. प्रणितने बनवले, खूप छान बनवले. मी पण आता खाऊन बघतो. हे बघा तोंडाला माझ्या पाणी सुटले मस्तपैकी. आता मी खाते.
भारी मटणासारखी लागते रे. छान बनवले प्रणीत. प्रणीत आमचा कुकच आहे. छान बनवलं, मस्त, एक नंबर.
धन्यवाद.
तेजस बघा, तेजस कशी झाली भाजी, कशी लागते? छान लागते, मस्त. हे बघा, पोट भरून भाकऱ्या खातोय. भाकऱ्या पण जवळजवळ मला वाटतं आठ दहा भाकऱ्या होत्या. खूप छान जेवण लागते आणि छान भाजी पण झाली. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.